भारतीय स्वातंत्र्याचा 75वा गणतंत्र दिन अर्थात भारतीय प्रजासत्ताक दिन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मुंबई नाका येथे ध्वजवंदन करून साजरा झालाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, पदाधिकारी गोकुळ नाना पिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक लोकसभा संघटक सिन्नर मार्केट कमिटी माजी उपसभापती सोमनाथजी भिसे, उपाध्यक्ष शबू नागरे, अध्यक्ष प्रवीण नागरे, सातपूर अध्यक्ष धनंजय राणे, पश्चिम विभाग मुन्नाभाई अन्सारी, सरचिटणीस भारत जाधव, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग सागर बेदरकर, मध्य विधानसभा अध्यक्ष बबलू शेलार, प्रदेश उपाध्यक्ष युवक लक्ष्मण मंडाले, राजू जाधव, प्रदेश प्रभाग क्रमांक 16 अध्यक्ष गोरख सोनवणे, युवक शहर सरचिटणीस अमोल सूर्यवंशी, नाशिक जिल्हा विद्यार्थी सरचिटणीस मनोज शर्मा, प्रभाग क्रमांक 13 ते 30 अध्यक्ष हरीश उमराणी, प्रदेश सचिव बाबासाहेब अस्वले, प्रभाग क्रमांक 8 अध्यक्ष, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष महिला सौ संगीताताई पाटील, अनिताताई दामले, शहराध्यक्ष श्रीमती शालिनीताई नाडे, उपाध्यक्ष कविता पवार, योगिता पाटील, मीनाक्षी गायकवाड, सातपूर उपाध्यक्ष सविता माने, मीराताई भोईर, उपजिल्हाध्यक्ष आशाताई मोरे कर्डक, शहर उपाध्यक्ष पंचवटी शुभांगी आव्हाड, त्याचबरोबर परिसरातील नागरिक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी गोकुळजी पिंगळे, गजानन नाना शेलार, कोंडाजी मामा आव्हाड यांच्या हस्ते ध्वजपूजन, ध्वजारोहण, मानवंदना देऊन राष्ट्रगीत झालं.
भारत माता की परेड. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष.
चिमुकल्यांच्या हस्ते हवेत तिरंगी फुगे सोडून भारतीय स्वातंत्र्याचा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात साजरा झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी अधिक माहिती दिली.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण देशामध्ये 75वा प्रजासत्ताक दिन अतिशय थाटामाटात साजरा होतोय. आपल्याला माहिती आहे, की आपल्या देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या देशातील अनेक क्रांतीवीर या ठिकाणी शहीद झाले, अनेक क्रांतीवीर फासावर गेले आणि तेव्हा आपल्याला हे स्वातंत्र्य बघायला मिळतंय. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 जानेवारी 1950ला या ठिकाणी संविधान, आपल्या देशाचं संविधान निर्माण केलं आणि तेव्हापासून या देशामध्ये आपल्या संविधानाप्रमाणे संपूर्ण देशाचा कारभार चालत असतो. परंतु गेल्या 8-10 वर्षामध्ये आपण बघतोय या संविधानाची मोडतोड या ठिकाणी हे सरकार करू पाहत आहे. संविधान पायदळी तुडवण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करतंय. आपण बघतोय की सध्या या देशामध्ये असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की इनडायरेक्टली हुकुमशाही या देशामध्ये चाललेली आहे. कुणी या ठिकाणी सरकारच्या विरुद्ध कोणी बोललं की लगेच त्याच्या पाठीमागे ईडी लावल्या जाते, सीबीआय लावल्या जातं, त्याला या ठिकाणी जेलमध्ये टाकलं जातं. अशा प्रकारची मुस्कटदाबी या ठिकाणी या देशामध्ये चाललेली आहे. तरी जर संविधान वाचवायचं असेल तर सर्वांनी आता जागृत झालं पाहिजे. सर्वांनी येत्या निवडणुकांमध्ये हे जे सरकार आहे या सरकारच्या विरुद्ध सर्वांनी कामाला लागलं पाहिजे आणि येत्या इलेक्शनमध्ये भाजपची या देशातून हकालपट्टी केली पाहिजे, एवढंच मी या निमित्तानं सांगेल.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, शरद पवार गटाच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष सन्माननीय कोंडाजी मामा आव्हाड, या ठिकाणी प्रमुख अतिथी सन्माननीय गोकुळ नाना पिंगळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला आणि या ठिकाणावर सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उभे उपस्थित होते. खरं तर या देशाचं स्वातंत्र्य टिकलं पाहिजे. जी लोकशाही ही आपल्या संविधानाने सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली, हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे आणि 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, या ठिकाणी सातत्यानं देशवासियांनी साजरा केला पाहिजे. हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी बाबासाहेबांनी एकदम गरीबातल्या गरीब म्हणजे माणसापासून तर श्रीमंत माणसाला एक मताचा अधिकार या संविधानाने दिलेला आहे. त्याचबरोबर सर्व जाती धर्माचं, केवळ एका धर्मासाठी नाही तर सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन हे संविधान चालेल अशा दृष्टिकोनातून जगातलं सर्वात उत्तम संविधान हे बाबासाहेबांनी निर्माण केलेले आहे, ते टिकलं पाहिजे. त्यासाठी म्हणून आजचा दिवस हा महत्वाचा आहे आणि आजचा दिवस चिरायू हो या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. कुठेही हुकुमशाहीकडे आपण जात असता जाण्याची वाटचाल काही पक्ष करताय, त्याच्याकडे न जाता किंवा व्यक्ती प्रेरित हा पक्ष टिकलेला आहे, ते दुसऱ्यांवर टीका करत असतील, पण स्वतः मोदी सरकार आतापासून सुरू झालेलं आहे. उद्याच्या काळामध्ये याच्या माध्यमातून हिंदू सरकार आणि बीजेपी सरकार येऊ शकतं. उद्या जर का अशा पद्धतीनं एका व्यक्तीच्या नावाने शासनाचं सर्व काही योजना असताना भारत सरकार म्हणायला पाहिजे, इंडिया सरकार म्हणायला पाहिजे, परंतु एका व्यक्तीच्या नावाने हे जे काही प्रचार आणि प्रसार चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. सर्व जातीय धर्मियांना हा देश आपण घेऊन चाललं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हे स्वातंत्र्य टिकलं पाहिजे. हा प्रजासत्ताक दिन त्याचं प्रतीक म्हणून सातत्यानं आपण साजरा करूया. एवढ्या शुभेच्छा सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.